नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो दोन काटे आहेत. शेतकरी मित्रांनो, 7825 रुपया नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव दिला आहे, तर 6600 रुपये हा फरदड कापसाला भाव दिला आहे. आपल्याकडे सेलूची दुसरी पावती आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो 7860 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे जास्तीत जास्त दर आहे 7900 रुपये, तर सरासरी दर आहे शेतकरी मित्रांनो 7875 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, कमीत कमी दर आहे 6500 रुपये. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. आपल्याकडे परभणीची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 7890 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे परभणीची दुसरी पावती आहे. त्यामध्ये दोन काटे आहेत. शेतकरी मित्रांनो, 7900 रुपया नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव दिला आहे, तर 7000 रुपये हा फरदड कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे परभणीची तिसरी पावती आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे 7920 रुपयांचा सर्वोच्च भाव परभणीमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.